लाकडी किंवा लोखंडी खुर्च्या नायलॉन दोरीच्या साहाय्यानं विणकाम केलं जाईल. सदर फोटोतील कारागीर हे सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक येथील किरकोळ वस्तू विक्रेते आहे. या व्यवसायावरच त्यांचं पती पत्नीचं कुटुंब खर्च, आजारपणाचा खर्च भागतो. बाबांच्या हातात कलाकुसर आहे. तशाही जुन्या खुर्च्या नायलॉन तुटल्यामुळं आडगळीत पडून राहतात. जर त्यांना विणकाम करून घेतलं तर त्या नवीन होऊन वापरण्यायोग्य होऊ शकतात आणि त्या बैठकीसाठीही आरोग्यदायी आणि आरामदायी असतात. तरी आपल्या घरच्या, शाळा, कॉलेज, कार्यालयाच्या खुर्च्या विणकाम करावयाच्या असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. टाक बाबा, डॉक्टर केदार यांच्या क्लिनिकजवळ, भारत गॅस एजन्सीसमोर, सरदवाडी रोड, सिन्नर. Mobile number 9881919159. Mobile number पुन्हा एकदा 9881919159.